मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की जर आपण दूध व्यवसाय करणार आहात किंवा चालू केला आहे किंवा करायचा असेल तर आपल्याला एक गोष्ट शिकायची की आपल्याला औषधांची माहिती, आपल्याला प्रथम उपचार घरच्या घरी करता आला पाहिजे. व्हिडिओ तुम्ही बघताय की व्हिडिओमध्ये ह्या गायीला असह्य वेदना होतात. म्हणजे काय होतंय की गायीच्या पिशवीमध्ये कळ मारते आणि हे कधी होतं, ज्या टायमिंगला गायी वेल्यानंतर एक साधारणतः 7 ते 8 दिवसानंतर हा प्रॉब्लेम गोठ्यामध्ये येतो आणि यामध्ये आपल्याला प्रथम उपचार करता आला पाहिजे मित्रांनो. कारण अशा टायमिंगला जर वेळ जर रात्रीची असेल किंवा रात्रीच्या 12-1 वाजता जर हा प्रॉब्लेम जर तुमच्या गोठ्यामध्ये आला तर अशा टायमिंग डॉक्टरांना कॉल केला आणि डॉक्टरांचा फोन स्विच ऑफ लागला किंवा डॉक्टर फोन उचलत नाही, ते अशा टायमिंगला तुम्ही काय करणार मित्रांनो? गाई उठबस करते, टेम्परेचर चेक केलं 106 टेम्परेचर, अशा टायमिंगला तुम्ही काय करणार? त्यासाठी मित्रांनो दूध व्यवसाय जर करायचा असेल किंवा तुम्ही करत असाल ना तर आपल्याला मेडिसिनची, औषधांची थोडी तरी माहिती असणं गरजेचं आहे. थोडंफार आपल्याला मेडिसिन आपल्या गोठ्यामध्ये ठेवता आल्या पाहिजेत. असं नाही की मेडिसिन म्हणजे लय काय मोठा असा बाजार आहे मित्रांनो, 2 ते 3 मेडिसिन आहेत त्या की त्या आपल्याला गोठ्यामध्ये ठेवता आल्या पाहिजेत, जे की तापावरची आहे, जुलाबावरची आहे मित्रांनो, आणि अँटीबायोटिक एक आहे आणि रिॲक्शन येऊ नये म्हणून अशा 2 ते 3 मेडिसिन आहेत मित्रांनो, त्या आपल्याला ठेवता आल्या पाहिजे, जेणेकरून हा त्रास आहे ना मित्रांनो जो आला आहे तो गोठ्यामध्ये आल्यानंतर डॉक्टर आपल्या गोठ्यापर्यंत येईपर्यंत आपल्याला त्या गायीवरती ट्रीटमेंट करता आली पाहिजे, जेणेकरून हा त्रास होणार आहे ना, म्हणजे हा त्रास होतोय ना गायीला, तो त्रास हा कमी करता आला पाहिजे आपल्याला. तर हा केसमध्ये काय झालं, ह्या केसमध्ये काय झालंय मित्रांनो की गाई वेल्यानंतर गाई घाण टाकते ना त्या टायमिंगला वेदना होतात, इन्फेक्शन होतं गाईच्या पिशवीमध्ये आणि हे जी कळ मारते, ही जी कळ असते ना मित्रांनो, गाई वेल्यानंतर जेवढ्या वेदना होतात ना त्याच्यात 10 पट किंवा 100 पट म्हणलं तरी चालेल मित्रांनो, एवढ्या भयंकर वेदना असतात. आणि हा प्रॉब्लेम माझ्या गोठ्यामध्ये आला होता. पण माझ्या गोठ्यामध्ये काय झालं होतं की गाई घाण टाकत नव्हते, पण गाई उठबस करायची. टेम्परेचर चेक केल्यानंतर समजलं की 106 टेम्परेचर आहे. आपण ट्रीटमेंटमध्ये मेग्लोडाईन दिलं. मेग्लोडाईन हे खूप भारी औषध आहे मित्रांनो. काय करतं का मित्रांनो, एक तर टेम्परेचर कमी करतं आणि हे जे वेदना आहेत ना, जसं की मस्टायटिसमध्ये सुद्धा याचा वापर केला जातो, कारण मस्टायटिसमध्ये सुद्धा गाईच्या थनाला ठणूक लागलेला असतो, वेदना भरपूर प्रमाणात होतात, ह्या टायमिंगला मेग्लोडाईनचा वापर केला जातो. मेग्लोडाईनचा वापर करायचा आहे मित्रांनो आपल्याला ह्या केसमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की आपल्याला निमोसोलाइड आणि पॅरासिटामॉल, जे की तुम्हाला जर मेग्लोडाईन किंवा औषधं जर इंजेक्शन देता येत नसतील तर आपल्याला निमोसोलाइड आणि पॅरासिटामॉल ही गोळी तर पाहिजेत. यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेत. निमोसोलाइड आणि पॅरासिटामॉल काय करते मित्रांनो, ज्या वेदना आहेत ना ते कमी करतं, तात्पुरत्या वेदना हे कमी करतं. जसं की आपलं डोकं दुखायला लागलं, हातपाय दुखत असल्यावर आपण काय करतो, मेडिकलमध्ये जातो आणि गोळी मागतो मेडिकलवाल्याला, डोकं दुखतंय अंगदुखीची गोळी द्या. त्याच प्रकारे सेम काम करते ही गोळी मित्रांनो, थोड्याफार वेदना कमी करते. आपल्याला डॉक्टर येईपर्यंत ह्या गोष्टी आपल्याला गायीवरती करता आल्या पाहिजेत, जेणेकरून गायीला त्रास होणार नाही मित्रांनो.
म्हणून एक गोष्ट लक्षात असू द्या की ट्रीटमेंट खरंच खूप महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तर मी जी ट्रीटमेंट शिकलोय ना मित्रांनो, खरंच माझ्या गोट्यामध्ये असा त्रास जर झाला ना, तर म्हणजे असा प्रॉब्लेम जर आला ना, मी लगेच ट्रीटमेंट करतो. त्यामुळे काय होतं की आपल्या गोट्यामधल्या गायींना जास्त त्रासच होऊन देत नाही आपण, म्हणजे त्रासच होत नाही मित्रांनो. कारण ह्या ट्रीटमेंटमुळे आपल्याला ट्रीटमेंट माहिती आहे त्या. मी तुम्हाला नेहमी सांगतो की ट्रीटमेंट एवढ्या अवघड नाही त्या. तुम्ही एकदा शिकला किंवा तुम्हाला एकदा ट्रीटमेंट माहीत झाली ना मित्रांनो, की तुम्हीच म्हणताल की किती सोपी ट्रीटमेंट आहे. प्रथम उपचार करायचा आहे आपल्याला, हाय अँटीबायोटिकचा वापर नाही करायचा. हाय अँटीबायोटिकला आपल्याला डॉक्टरांनाच कॉल करायचा आहे किंवा एखादी केस गोचिडताप असेल किंवा मस्टायटिस लास्ट स्टेजला असेल किंवा कावीळ झालेली असेल, ह्या स्टेजला आपल्याला डॉक्टरांनाच कॉल करायचा आहे मित्रांनो. अशा स्टेजला आपल्याला काही ट्रीटमेंट घरच्या घरी करून उपयोग होत नाही, कारण आपल्याला माहीतच नसतात मेडिसिन. एवढ्या हाय अँटीबायोटिक आपण वापरू शकत नाही. आपल्याला तिथं डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. पण जिथं की प्रथम उपचार आपण म्हणतो तो आपल्याला घरच्या घरी करता आला पाहिजे. डॉक्टर आपल्या गोठ्यापर्यंत येईपर्यंत साधारणतः कधी कधी काय होतं की आपण कॉल करतो डॉक्टरांना आणि 2-3 तास वेळ लागतो. का वेळ लागतो? कुठं ना कुठं डॉक्टर अडकलेले असतात किंवा लांबून यायचं असतं. अशा टायमिंगला जो की 2 ते 3 तासाचा वेळ जातो ना वाया, त्या वेळेमध्ये ती गाई कव्हर झाली पाहिजे. कमीत कमी 60 ते 70% गाई रिकव्हरी झाली पाहिजे. हिथं केसमध्ये आपल्याला आयु करून घ्यायचं आहे मित्रांनो, गायची पिशवी साफ करून घ्यायची, कारण पिशवी साफ करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला लिक्झन आयु असू द्या किंवा लिनो असू द्या किंवा इंड्रो, पोवायडिन आयोडीन, चांगल्या कंपनीचं आणि चांगलं औषध आयुमध्ये म्हणजे पिशवी साफ करताना वापरायचं आहे, जेणेकरून आपली गाय रिकव्हरी लवकर झाली पाहिजे. यामुळे काय होतं की आपल्या गाईचं दूध कमी होत नाही आणि गायच्या वेदना थांबल्या की गाय व्यवस्थित होते. सगळ्यात महत्त्वाचं आहे की गायच्या वेदना ह्या कमी झाल्या पाहिजेत आणि गाय रिकव्हरी लवकर झाली पाहिजे. कारण ह्या केसमध्ये मित्रांनो खूप भयंकर त्रास दिसतोय गायला होताना. गाय तुम्ही बघू शकताय की कशा प्रकारे ओरडते, म्हणजे ह्या वेदना आहे ना मित्रांनो, असह्य वेदना आहे त्या, म्हणजे आपण ते सांगू शकत नाही, एवढ्या भयंकर वेदना त्या गायीला होतात. यासाठी मित्रांनो दूध व्यवसायात एक गोष्ट नेहमी करा की मेडिसिनची माहिती करून घ्या, कारण मेडिसिनच्या माहितीशिवाय दूध व्यवसाय हा मित्रांनो पॉसिबलच नाही. जर तुम्हाला फायद्यात जर चालवायचा असेल तर मेडिसिनची किंवा औषधांची माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.